केली आहे माग सोशल मीडियावरती शहरामध्ये काही युवक मोटरसायकलवरती हातामध्ये वेपन दाखवत असल्याचा व्हिडिओ आला होता त्याचबरोबर एक चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका दुकानामध्ये जबरीने कपडे वगैरे चोरून नेण्याचा एक गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये पिस्टल दाखवलं होतं अशा प्रकारच्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या वतीनं समांतर सुरू होता त्याच्यामध्ये आमच्या दरोडाविरोधी पथकानं दोन आरोपी मेजर जे आहेत त्यामधले निष्पन्न केले होते एक तर सुशील गोरे नावाचा आरोपी आहे आणि दुसरा त्याचा साथीदार कनसे नावाचा आरोपी आहे या दोघांच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी जवळजवळ चौदा ठिकाणी घरफोड्या केल्याचं निष्पन्न झालं आहे त्याचबरोबर आठ मोटरसायकल चोरलेल्या त्यांनी तपासामध्ये माहिती दिलेली आहे या आरोपींच्याकडून चार वेपन चार राऊंड आणि चार एम टी केसेस जप्त केलेले आहेत एकूण जवळजवळ आतापर्यंत मिळालेला आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या चोऱ्या त्याच्याकडे सध्या दिसून येतात एक तर घरपोडीच्या चोऱ्या आहेत आणि दुसऱ्या मोटरसायकलच्या चोऱ्या आहेत आणि एक मगाशी मी जसं सांगितलं त्याप्रमाणे चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दुकानदाराला शस्त्राचा धाक दाखवून कपडे चोरीचा म्हणजे हे सर्व पैसे म्हणजे चैनी करण्यासाठी वगैरे अशा उद्देशानच ते सर्व प्रॉपर्टी ऑफेन्स करत आहेत हे असं दिसून आलेलं आहे जे आरोपी आहेत याच्यामधला जो मेन आरोपी आहे सुशील उर्फ बारक्या गोरे हा ज्यूएनआय असल्यापासून सक्रिय आहे आणि त्याच्यावरती पूर्वी सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि एकंदरीतच त्यांची पार्श्वभूमी ही थोडी गुन्हेगारीकडे झुकल्याची दिसून येते